सर्वप्रथम मी जनता बँकेला फेसबुकसाठी बोलण्यासाठी मला संधी दिली त्याबद्दल धन्यवाद देतो. मी Sancheti Brothers market yard market yard शाखेमध्ये आमचं अकाउंट आहे. गेले पन्नास वर्ष आमचे अकाउंट इथं आहे. बँकेची सर्व्हिस तत्परता ही एक नंबरची आहे. म्हणजे आम्ही जर का बँकेला काही सजेस्ट केलं आणि बँकेवर बँक त्यासाठी नक्की विचार करते आणि त्याच्या त्यांची सर्व्हिस बघूनच आम्ही आमचं अकाउंट कुठेही शिफ्ट करत नाही. आमचं अकाउंट इथेच आहे. बँक दरवर्षी नवीन नवीन योजना जानेवारी महिन्यात काढत असते आणि आम्ही त्याचा लाभ घेतो. आम्ही आमच्या रिलेटिव्ह सुद्धा सांगतो की तुम्ही ह्याच्यात गुंतवणूक करा, तुम्हाला त्यांचा परतावा चांगला भेटेल. आमचे रिलेटिव्ह सुद्धा इन्व्हेस्ट करतात. ह्या वर्षी बँकेने अमृतकुंभ आणि अमृतवृष्टी अशा दोन नवीन योजना काढलेल्या आहेत. दोन्ही योजना आकर्षक, लाभदायक आणि चांगल्या रेट देणाऱ्या आहेत. तर तुम्ही नक्की याच्यात गुंतवणूक करावी. मी सुद्धा केलेली आहे. आपल्या सगळ्यांना हे आव्हान आहे की तुम्ही नक्की याचा फायदा घ्या तुम्हाला आणि तुम्ही जॉईंट व्हा जनता बँकेशी. जनता बँक तुम्हाला बऱ्याचशा योजना नवीन नवीन देत असते. धन्यवाद.
Janata Sahakari Bank Limited, Pune, multi state scheduled bank.